विविध प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महापालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात येऊन संपाचा इशारा देण्यात आला.
विविध मागण्यांसाठी महापालिका आयुक्तांकडे पाठपुरावा करण्यात येत आहे, मात्र बहुतांश मागण्या या प्रलंबित आहेत. याकडे पालिका प्रशासन गांभीर्यानं पाहत नाही. कामगार हितासाठी स्वातंत्र्यदिनी कृती समितीच्या मागण्यांची घोषणा करावी यासाठी काउन्सिल हॉलसमोर निदर्शनं करण्यात येऊन विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणते देत नाही. कामगार एकजुटीचा, कामगार कृती समितीचा, कामगार कृती समितीचा.
त्यानंतर पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना निवेदन देण्यात आलं. दरम्यान कृती समितीच्या मागण्यांबाबत 15 ऑगस्टपूर्वी आयुक्तांनी बैठक घ्यावी आणि मागण्यांची अंमलबजावणी करावी, अन्यथा धरणे आणि संप करण्यात येईल, तसंच आयुक्तांना घेराव घालण्यात येईल असा इशारा कामगार नेते अशोक जानराव यांनी दिला.
सोलापूर महानगरपालिकेमधील कामगार कर्मचारी अधिकारी या सर्वांनाच पाचवा, सहावा, सातवा या वेतनाच्या फरकाची रक्कम अद्याप दिलेली नाही. अनेक महागाई भत्त्याचे फरक थकलेले आहेत, अनेक महागाई भत्ता लागू करायचा राहिलेला आहे. या सर्वांची टोटल मिळून जर रक्कम पाहिली तर 300 कोटीच्या पुढं ही रक्कम महानगरपालिका कामगाराला देणं लागते. ही रक्कम उद्या येत्या 15 ऑगस्टला माननीय आयुक्तांनी त्याची जाहीर करावं आणि देय रकमा देण्याच्या बाबतीमध्ये योग्य ते धोरण आखून कामगाराला यापुढं प्रत्येक टप्प्याटप्प्याने त्यांना ही रक्कम देय रक्कम दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
यावेळी कार्याध्यक्ष शेषराव शिरसट, बाळासाहेब क्षीरसागर, अजय क्षीरसागर, लिंबराज जेटीथोर, अनिल जगझाप, विठोबा शिंदेबंदी, अनिल बनसोडे, उमेश गायकवाड, दत्ता तुळसे, प्रकाश सोनवणे, विद्यासागर मस्के, सतीश नागटिळक, राहुल बनसोडे, अंबादास डावरे आदींसह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.